अरे अरे थांबा थांबा, आज आपण जाणार आहोत शेतामध्ये पावटा पार्टी करण्यासाठी. तर चला सांगतो कसली भारी चालते ही पावटा पार्टी.
ए शिव, कुठं चाललायस?
हाय माझा मुलगा किती रेडी आहे बघा, किती तयार झालाय.
आरळ्याला करळ्याला.
आणि शेतात जायचं म्हटल्यानंतर अगदी गावरान गोष्टी करायच्या असतात.
हा.
खरडा करायचं, लोणचं घ्यायचं, मुळ्याचं लोणचं घ्यायचं, कांदा घ्यायचा, कोथिंबीर घ्यायची, ती काय शेतात मिळतंच. आणि सगळा बोजा विस्तारा घ्यायचा आणि शेतात जायचं. तर काय झालं आहे, माझ्या भाचीचं शेत आहे आणि शेतामध्ये की नाही ते दरवर्षीप्रमाणे ना ते करतात शेतामध्ये मस्त असं झणझणीत जेवण पावट्याचं, म्हणजे वरणा पावटा, म्हणजे असे बरेच त्या शब्द आहेत त्या भाजीला, त्याचं जेवण केलं जातं.
तिला म्हटलं तिथल्या सगळ्या
आणि शेतातलं जेवण म्हटलं की जरासं काय हायगे नसते बरं का, एकदम लय मजा असते. तर पहिल्यांदा काय करायचं, सगळ्या भाज्या बिज्या का नाही गोळा करून घ्यायच्या, रानात असतील नसतील त्या. तर माझी भाची म्हणते की मी आम्ही बाजारला कधी जात नाही, आम्हाला माळवं सगळं शेतातूनच मिळतं. त्यांचं स्वतःचं शेत आहे, प्रत्येक गवारी आहे, वटाणा आहे, पावटा आहे, मिरची आहे, हरभरा आहे, तर बरेच अशा भाज्या आहेत. एक ना एक असं काहीतरी भाज्या आमच्या बा शेतामध्ये असतात, त्यामुळे आम्हाला बाजारात जायची गरज नाही. घरचं शेती असते की ताजं माळवं बिना औषधाचं आम्हाला खायला मिळतं.
अहो आहेत की, ह्या काय त्या मोठ्या मोठ्या इथं.
वांगे आहेत, भरपूर अशा भाज्या होत्या. लाल माटाची भाजी म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपल्या
अरे येड्या, पिकल्या आणलं असते रे.
पिकल्याला नको आहे त्या.
चिंगळ्याची भाजीसुद्धा असते, तीसुद्धा भाजी होती. भरपूर अशा भाज्या गोळा केल्या होत्या आणि गोळा करून आमची ही आहे ती काकी आमच्या ममताच्या जाऊची आई आहे. सगळीजण अशी एकमेकांना मदत करतात, तिथंच आहेत असल्यामुळं जेवणाला जेवण म्हणजे आचारी आचारी काम म्हणजे इतकं छान सुंदर तिने जेवण केलं ना, सगळं पदार्थ मनाला मन लावून आणि चवीचे म्हणजे चवी सगळे चवीत झालते, अगदी पातील फोडून खावं इतकं छान झालं. आणि शेतात करायचं म्हणलं की त्याला चव म्हणलं काय जोरातच, म्हणजे त्याला शब्दच नाहीत, इतके छान.
खाली ये, ये खाली ये. खाली ये.
तर काय केलं आहे त्यांनी पहिल्यांदा पावट्याची आमटी करण्यासाठी पावटे सोलून घेतात भरपूर असे.
टेमकर खाली ये.
तर मला असं गेल्या गेल्या तिथे वाटलं एवढी मोठी भगुनी कशाला ठेवल्यात हिने या चुलीवर, आहे तर आठ नऊ माणसं आणि आठ नऊ माणसांसाठी नाही एवढं भरपूर असा हिने राडा घातलाय. पण तुम्हाला सांगतो जेवण झाल्यानंतर अगदी थोडं थोडंच ना आमटी भाजी ते राहिली होती, भाजी तर काय राहिलीच नव्हती शेवटीला, अगदी इतकं भारी झालं होतं ना बास. अगदी मला तर व्हॉइस ओव्हर करता आहे तरीसुद्धा तोंडाला पाणी सुटत आहे, इतकं छान झालं होतं. तर त्यामध्ये सगळे माल मसाले घालून घेतले, शेंगदाण्याचं कूट भरपूर, म्हणजे एकदम मोठं मोठंच घबरघबरच ठेवलं होतं, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, आणि ज्याची जी पद्धत असते करण्याची जेवण करण्याची, तसंच अशी ही यांची पद्धत आहे काहीतरी जेवण असं वेगळं पद्धत करण्याची. आणि त्यांच्या हाताला सुद्धा छान सुंदर चव आहे बरं का. सगळे पदार्थ त्यांनी केलते, भाजी, आमटी आणि भात हे तीन प म्हणजे बाकीचे सगळे मदत करत होते, पण महत्त्वाचं काम तेच करत होते. मीठ घालणे म्हणा, लाल तिखट घालणे, सगळं त्या ज्या म्हणजे त्यांच्याच हातात होतं, त्यामुळं आमटी भाजी व्यवस्थित कमी तिखट किंवा म्हणजे सगळं व्यवस्थित झालं होतं. तर या अजिबात हलल्या नाही तिथून दोन तीन तास. आणि भाकरी करायचं कॉन्ट्रॅक्ट आहे ते माझ्या भाचीच्या सासूबाई सासूबाईचं होतं, म्हणजे बाजरीची भाकरी करत होते. आणि गावरान जेवण म्हणले की ही मिरची भाजलेली का आपण सोडायची, रानातनं तोडून आणली ती स्वच्छ पाण्याने धुतली आणि डायरेक्ट पातेल्यामध्ये घातली व एकदम चर्र दिशेनं असा आवाज, छान आवाज आला त्याचा. आणि सांगतो ह्या मिरची इतकी झणझणीत होती भारी. मिरची भाजून त्यावर मीठसुद्धा टाकलं होतं, खरडा करून मी आणला होता, म्हणजे आपल्या आष्ट्यात म्हणजे आपल्या गावातून आणला होता. आणि तिथे गेलतो आळ्यामध्ये आम्ही, आणि आळ्यामध्ये शेतात जाऊन आम्ही जेवण केलं आहे. पाटाला मस्त असं गारवा पाणी पाजत होते आप्पा, म्हणजे आमच्या भाचीचे सासरे बुवा. त्यांचं काम पण चालू होतं, पाहुण्या पायात सुद्धा बसत होते आणि ते काही वेगळंच वातावरण होतं. आम्ही थोडंसं थोडंसं असं मदत केल्यासारखं करत होतो, सगळं झालतंच पण आपलं मदत आमची चालली होती. वाटाणा सोलायचं, हरभरा सोलायचा आणि वाटाणेसुद्धा अगदी देशी बरं का, एकदम छोटे छोटे वाटाणे असतात ना, त्याला चवसुद्धा छान. वाटाणे भातसुद्धा करायचा ठरला होता ना, म्हणजे पावटा वाटाणा वगैरे घालून टमाटर वगैरे घालून हे भात करायचा होता. इथं आपली कोथिंबीर देशी अशी ना, ही कोथिंबीर बघून ना प्रेमातच पडलो तुम्ही तर, कारण की मला देशी कोथिंबीर खूप आवडते. कोथिंबीर म्हणलं की महिलांना अगदी जिव्हाळ्याचा विषय असतो बरं का. तर त्यांनी करायला घेतला होता इथं भात. तर भात करण्यासाठी म्हणजे जिरे, मोहरी, मिरची, कढीपत्ता वगैरे बा भरपूर असे माल मसाले यांचे डॅश करून झाल्यानंतर हे मसाले आलती पलती करून घेत होते. मसाला सगळे जुळणे आहे ना ते घरातूनच करून आणले होते. म्हणजे कसं इथं आलं की फोडणी देऊन आपलं लगेच रेडी होतं. आणि हे करण्याचं कारण म्हणजे माझी भाची आहे ना, तर भाची आहे म्हणजे तिची आई आहे ती इथंच राहायला आहे आणि आमचं ननंद भावजा आम्ही एकाच ठिकाणी एकाच गावामध्ये राहायला आहे. आम्ही सगळीच गेलतो तिकडे आळ्यामध्ये आणि तिचे वडील आलते, म्हणजे मिलिटरीत असल्यामुळे त्यांना पार्टी दिली ती हिची. आणि दरवर्षी हे शेतामध्ये करतातच आणि अशीच हे करत होते मस्त अशी. तर पहिलाच माझा अनुभव आहे बरं काही, खूप सुंदर असं. मी कधी आमचं शेत स्वतःचं असताना आमच्या वडिलांचं कधी आम्ही गेलो नाही शेतामध्ये, म्हणजे जेवण घेऊन गेले पण तिथं जेवण करून कधी खाल्लं नाही, पहिल्यांदाच खात होतो. खूप आनंद वाटत होता, मजा येत होती, म्हणजे शब्दात सांगण्यासारख्या गोष्टी नाहीत ह्या, त्याला अनुभवावंच लागतात. तर तुम्हाला सांगतो, तुम्ही अनुभवायचं असेल तर प्लीज कोणाच्याही शेतात जावा, कोणीही तुम्हाला काही म्हणणार नाही जेवण करण्यासाठी. शेतकरी माणूस हा राजा माणूस असतो, तो कधीही कुणाला म्हणत नाही. तिथलंच माळवं घ्या, तिथंच करा, काही म्हणणार नाही, करणार करायला देणारच तुम्हाला. तर झाला आहे भात तयार. आमच्या सुगरीनबाईंनी भात फोडणी टाकलाय, मस्त अशी देशी कोथिंबीर घातली. कोथिंबीरीचा मात्र भडीमार असा भरपूर, जितकी घालाल तेवढी कमीच. तांदूळ शिजत टाकलाय. आणि असं नाही, अशा जेवणात ना अजिबात मिस्टेक होत नाही, कसंही फोडणी टाका चवीला मात्र चांगलीच होणार बरं का. आमच्या नंद ह्यांच्या भाचीची सासूबाई बसल्या होत्या भाकरी करत, भरपूर अशा भाकरी केलत्या. तर तुम्हाला सांगतो दहा ते पंधरा माणसं होते आणि दहा ते पंधरा माणसासाठी तीस ते पस्तीस भाकऱ्या ह्याने केल्या आहेत. म्हणजे इतकं जेवण भारी झालं होतं. म्हणजे भाजी आमटी चांगली झाली की भाकरीचं जास्त प्रमाण होत असतं. आणि बिचारी अजिबात दमली नाही भाकरी करता करता. बाजरीची भाकरी कुरकुरीत पाहिजे त्यांना कुरकुरीत भाकरी, मऊ पाहिजे त्यांना मऊ भाकरी, जाड पाहिजे जाड, पातळ पाहिजे पातळ. प्रत्येकाच्या डिमांड होत्या तशी बिचारी भाकरी करत होती. आणि काय बघा सोनं चमका लागले हा आमटी, म्हणजे असं किरणं पडल्यात आहे सूर्याची त्या आमटीमध्ये. आणि आमटीसुद्धा काय उकळत आहे. मटणाचं चिकनाचं काय माशाचं जेवण विसरावं ह्याच्या पुढं, त्याच्यापेक्षा भारी हे जबरदस्त झालं होतं. आणि तुम्ही म्हणतात ना शेतात जाऊन मटणा चिकनाचं जेवण करा भारी लागते, त्याच्यापेक्षा ही पावट्याची पार्टी आहे ना जबरदस्त अशी झालती. भात रेडी झाला आहे, थोडंसं वाफवण्यासाठी ठेवलं होतं. आणि टेस्ट करण्यासाठी ही पाहुणीबाई होतीच, म्हणजे मी मलाच देत होते आमटी म्हणा, भात म्हणा, काहीसुद्धा भाजी म्हणा, पहिला टेस्टला मला दिलती. कारण का त्यांचा ग्रह आहे की सोनाली किचन चालवते म्हणजे हिचं अंदाज परफेक्ट असतो. तर चला असू दे, तेवढा का असं मन पण मिळाला मला. तर इथं मग आपण लगेचच भाजी करायला घेतले. कांदा आमच्या पाहुणे पाहुणे चिरून घेतला, मसाले घातले भरपूर असे ग आपण आणलेले घरातून आणलेले तिने तयार केलेले ते सुद्धा मसाले घालून छान असे परतून घेतले. तेल सुटूस तर भाजून घेतलं. आणि प्रत्येक गोष्ट इथली चवीला झालती, मनापासनं प्रेमाने केलेली. आणि ह्या मातीचा सुगंध लागलेली ही भाजी खूप सुंदर अशी चवीला झालती. अगदी भोगीची असते ना, भोगीलासुद्धा भोगीची जी भाजी असते त्यालासुद्धा मागे चारेल इतकी छान चवीला झालती. पाणी घातलं होतं त्यामध्ये शिजण्यासाठी. आणि कसं असतं बिना औषधाचं असल्यामुळे लगेच शिजलं जातं, त्यामुळे पाणी जास्त पाण्याचा जास्त वापर केला नाही. थोडंसं पाणी घालून हे शिजवून घेतलं. शेंगदाण्याचं कूट म्हणा, वाटाणा घातला आहे, पावटा घातला आहे, सर्व भाज्या घालून एक मिक्स केल्यात. एका दुसरी भाजी गाजर म्हणा हे जी काही गरज नव्हतीच, कारण की घरात जे भाज्या आपल्या शेतामध्ये होते त्याच त्याचाच वापर करून इथं सगळं जेवण केलं आहे. म्हणजे जे आपल्या शेतामध्ये आहे तेच सगळं जेवणामध्ये असं. तर भात तयार झाला आहे. हे आमच्या भाचीचे जाऊबाई त्यासुद्धा चेक करत होत्या आधीमध्ये काय शिजते काय नाही असं वगैरे. तिने आता इथं सगळं बघितलं आहे, सगळं तिने बघितलं आहे म्हटल्यावर लगेच जेवायला वाढायला घेतलं आहे. सगळे आमचे कार्यकर्ते बसले आहेत जेवायला. हे आहेत आमच्या सासरे, हे माझे सासरे, हा माझा पुतण्या आणि हे आहेत पाहुणे मंडळी सगळी. तर भाकरी घेऊन घेतली मोडायला मस्त अशी. आणि सगळी ना सांगतो तुम्हाला इतकी उत्साही होते ना व्हिडिओ करताना, अरे हा ह्याचा व्हिडिओ घ्या, त्याचा व्हिडिओ घ्या, इतका छान मला रिस्पॉन्स दिला ना जेवण करताना. अगं हे बघ की कट आलाय बघ, असा हे करताना व्हिडिओ घे. खरंच मला खूप आनंद वाटला हे जेवण करताना. प्रत्येकजण म्हणजे प्रेम असेल तिथं, म्हणजे प्रेम भरपूर होतं आणि आपुलकीसुद्धा भरपूर होती. सगळ्यांनी असं रिस्पॉन्स दिला की हे बघा असा व्हिडिओ करा, तसा व्हिडिओ करा. आणि जेवण तर काही विषयच नाही.
आणि जिसका मुझे था इंतजार ओ घडी आ गई. ते बघून बघून असं तोंडाला पाणी सुटलं होतं. शेवट कधी एकदा जेवाय बसतोय असं झालं. आणि जेवाय बसलो आम्ही आणि काय जेवण झालं होतं भारी. पुरुष मंडळीच ना अर्धा ते पाऊण तास म्हणजे एक तास जेवायला लागले होते. त्यावरून विचार करा जेवण काय भारी झालं असणार आहे. नंतर आमची पंगत, बायकांची पंगत तर काही विषयच नसतो. टाईम जेवढं पाहिजे तेवढं पाहिजे. तर खाऊन फक्त आम्ही म्हणलं भारीच की हो.